Dhananjay Munde भल्या पहाटेच दिल्लीला रवाना झाल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर झालं नेमकं असं, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत दबाव वाढत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. या घडामोडींमुळे मुंडेंचं काय होणार याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. अंजली दमानिया यांनी दिलेली कागदपत्र घेऊन अजित पवार मुख्यमंत्र्यांकडे पोहोचले होते. ते कागदपत्र फडणवीसांनी सीआयडीला दिली असं अजित पवार यांनी माध्यमांना सांगितलं. त्यानंतर एंट्री झाली ती धनंजय मुंडे यांची. मंत्रिमंडळ बैठकीसाठी मंत्रालयात आलेल्या मुंडे यांनी थोडा वेळ मंत्रिमंडळ बैठकीला हजेरी लावली. फडणवीसांशी चर्चा करून थोड्याच वेळात ते मंत्रिमंडळ बैठकीतून बाहेर पडले. माझ्या राजीनाम्याचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार घेतील असं त्यांनी माध्यमांना सांगितलं आणि ते तेथून निघून गेले. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनुपस्थित होते. त्यानंतर आज पहाटेच धनंजय मुंडे दिल्लीत दाखल झाल्यानं मुंडे यांच्या राजीनाम्याचा फैसला दिल्लीत होणार असल्याचं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी अजित पवार यांची भेट घेत मुंडेंच्या राजीनाम्याबाबत चर्चा करत संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा सहभाग असेल तर राजीनामा घ्यावाच लागेल अशा सूचना दिल्याची माहिती होती. तेव्हापासून अजित पवार हे देखील दबावात असल्याचं बोललं जात होतं. तेव्हा आता धनंजय मुंडे दिल्लीत दाखल झाल्यामुळे दिल्लीत काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.